मित्रांनो, लग्नानंतर होइलच प्रेम या मालिकेतला उद्याच्या भागातला ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, हा धडाकेबाज प्रोमो मात्र आता चांगलंच वसू आत्याची आणि रम्याची जिरवणार आहे, कारण की जे स्वप्न वसू आत्या आणि रम्याने पाहिलं होतं त्या स्वप्नांवर पाणी सोडताना काव्या असणार आहे. कारण की रम्याला असं वाटत होतं कधी ना कधीतरी ती काव्या पार्थपासून वेगळी होईल आणि त्यासाठी रम्या देवाकडे सुद्धा प्रार्थना करत असते. वसू आत्या रम्याला विचारत असतात की हे सगळं कशासाठी करतीये, कारण की रम्याने सुद्धा पार्थला काहीही होऊ नये आणि तो बरा व्हावा यासाठी व्रत केलेलं असतं आणि नवस बोललेले असतात. परंतु रम्या म्हणते मला विश्वास आहे की ती काव्या कधीच पार्थची होऊ शकणार नाही आणि पार्थसुद्धा कधीच काव्यावर प्रेम करू शकणार नाही. मला माहीत आहे काव्या कधीच त्या पार्थला नवरा म्हणून स्वीकारणार नाही. परंतु मित्रांनो, उद्याचा प्रोमो हा मात्र रम्याच्या स्वप्नावर पाणी सोडताना दिसत आहे, कारण की स्वतः काव्या हॉस्पिटलमध्ये पार्थला I love you Parth, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही, मला तुमची साथ हवी आहे आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या चिडक्या मांजरीसाठी माझी साथ तुम्हाला द्यावीच लागणार आहे. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही, मी तुमच्यावर खूप प्रेम करते, पार्थ माझी साथ सोडून जाऊ नकात, असं मात्र काव्या रडत असते आणि तिच्यासमोर पार्थ असतो. कारण की आपण पाहतो की मानिनीने काव्याला हॉस्पिटलमध्ये यायचं नाही असं सांगितलेलं आहे, परंतु जेव्हा काव्याला असा भास होतो की पार्थ तिला बोलवत आहे, पार्थ देशमुख मला बोलवत आहेत आणि म्हणून काव्या हॉस्पिटलमध्ये जाते. परंतु हॉस्पिटलमधलं चित्र मात्र काहीसं भयानक दिसून येतं, कारण की पार्थला खूप जास्त त्रास होत असतो. तिथे नंदिनी असते. नंदिनी पार्थला उठा पार्थ, तुम्ही आम्हाला सोडून जाऊ शकत नाही असं बोलत असते. पार्थचे श्वास थांबलेले असतात. मित्रांनो, हे सगळं काही विक्रम आणि मानिनीसाठी तसेच जीवासाठी सुद्धा खूप मोठं दुःख असतं, खूप मोठा धक्का बसतो. मानिनी बेशुद्ध असते आणि त्यानंतर विक्रम मानिनीला समजावत असतो, तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे नंदिनी रडत असते, परंतु धावत आलेली काव्या मात्र पार्थकडे जाते. पार्थ देशमुख मला बोलवतायत असं म्हणत ती पार्थजवळ जाते, परंतु जे चित्र तिच्या समोर असतं, नंदिनी रडत असते, जीवा तिथे असतो. जीवा पार्थला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, दादा तू मला सोडून जाऊ शकत नाही. नंदिनी सुद्धा म्हणत असते की माझ्या वेड्या बहिणीला असं तुम्ही सोडून जाऊ शकत नाहीत, पार्थ उठा असं म्हटल्यानंतर मात्र जीवाच्या डोळ्यात सुद्धा खूप पाणी येत असतं, कारण की काव्या ही जीवाची असते, परंतु काव्यालाच कळालेलं नाही आहे ती कधी पार्थची झाली आहे. पार्थवर ती मनापासून प्रेम करत असते. मित्रांनो, आपण पाहतो की काव्या पार्थवर प्रेम करतेय, ही भावना तिच्या मनामध्ये आता जेव्हा पार्थचे डोळे हे मिटलेले असतात तेव्हा मात्र तिच्या ओठावर तिची भावना ही सहज येते आणि हे जीवा ऐकतो. मित्रांनो, आपण पाहिलं की कशा प्रकारे काव्या देवीच्या मंदिरात जाते. ते देवीचं मंदिर तेच असतं जिथे जीवा आणि काव्याने दिवे लावलेले असतात. तेव्हा दिवे अपुरे पडतात, परंतु आता मात्र दिवे अपुरे पडणार नाहीत असं म्हणत काव्या ते 100 दिवे तिथे लावते. देवी, एकच प्रार्थना आहे, एकच मागणं आहे, माझ्या पार्थला काहीही होऊ देऊ नकोस. पार्थ शुद्धीवर यायलाच हवेत. देवी, तू माझं मागणं ऐकलं नाहीस, मला जे हवं होतं तू ते मला दिलं नाहीस, माझे दिवे अपुरे पडले होते, परंतु आता मात्र मी खूप जास्त श्रद्धेने तुझ्याकडे भीक मागतीये, पार्थला काहीही होता कामा नये असं म्हणत मात्र काव्या 100 दिवे लावते. त्यातले 3 दिवे उरलेले असतात तेव्हाच मात्र एक वादळ येतं आणि ते मात्र काव्याच्या मनावर घाव घालत असतं. काव्या देवी आईकडे पुन्हा म्हणत असते, असं का करतीये, असं काय मागितलं आहे मी तुझ्याकडे की तू मला हे सुद्धा देऊ शकत नाहीयेस, माझ्या पार्थला काहीही होता कामा नये आणि हे 3 दिवे शेवटचे राहिले आहेत, माझे पार्थ हे शुद्धीवर आलेच पाहिजेत असं म्हणत काव्या ते दिवे लावत असते. मित्रांनो, वारा एवढा सुटलेला असतो की त्यातला एक दिवा मात्र तिथे विझतो आणि एक दिवा खाली पडतो. आता मात्र काव्याला खूप मोठा धक्का बसतो आणि तेव्हाच तिला पार्थचा आवाज येत असतो. परंतु काव्याने ठरवलेलं आहे. ती म्हणते की देवी आई, तुझ्या दारात मी उभी आहे, तुझ्याकडे मी ज्या गोष्टीची भीक मागतीये ते माझं सौभाग्य आहे, त्यामुळे असं करू नकोस, मला माझा पार्थ हवा आहे. आणि त्यानंतर मात्र तिथे काव्या जे तिथे बाजूला 2 दिवे विझलेले असतात ते दिवे घेऊन त्यामध्ये वात भरून ते दिवे मात्र ती पुन्हा पेटवते. मित्रांनो, काव्याने ते दिवे लावलेले असतात, परंतु हॉस्पिटलमध्ये मात्र वेगळंच आणि भयानक चित्र उभं असतं. हॉस्पिटलमध्ये जेव्हा काव्या आलेली असते तेव्हा विक्रमने पाहिलेलं असतं की मानिनी मात्र तेव्हा काव्याला तिथे थांबूही देत नाही. मानिनी असं का वागलेली आहे? विक्रम हा प्रश्न तिला करतो. तो म्हणतो की आपण नवरा बायको आहोत, तू आतापर्यंत काहीच गोष्टी माझ्यापासून लपवलेल्या नाहीयेत, मग आता का? आता तुझ्या मनामध्ये काहीतरी शिजत आहे, तुझ्या मनामधली खदखद तुझ्या चेहऱ्यावर दिसत आहे, तू काय लपवत आहेस माझ्यापासून? तेव्हा मात्र मानिनीला वाटतं की बरोबर आहे, हे जे बोलतायत ते अगदी बरोबर आहे, मी काव्याच्या अफेअरबद्दल सांगायला पाहिजे का? माझा पार्थ हा काव्यावर किती प्रेम करतो, तिची किती काळजी घेतो, परंतु काव्याने मात्र खूप चुकीचं माझ्या पार्थसोबत केलं आहे आणि ती माझ्या पार्थची बायको होण्याची लायकीची नाहीये असं मात्र मानिनी मनामध्ये विचार करत असते. विक्रम मात्र विचारत असतो. मित्रांनो, आपण पाहतो की तेवढ्यातच मानिनीला असं वाटतं की आपण सांगावं का यांना, कारण की यांच्यापासून मी काय लपवू शकते, आमच्यामध्ये असा कोणताही आडपडदा नाही आहे, मी सांगायलाच पाहिजे. आणि तेवढ्यातच तिथे रम्या आणि वसू आत्या आलेल्या असतात आणि त्या सांगतात पार्थचे डोळे उघडलेले आहेत आणि पार्थ शुद्धीवर येत आहे. मित्रांनो, या अशा गोष्टी घडतात जेव्हा नंदिनी पार्थसोबत असते. नंदिनी स्वतः पाहते तर पार्थने डोळे उघडलेले असतात आणि तो काव्याला आवाज देत असतो. आणि इकडे मंदिरात काव्याला भास होतोय की मला पार्थ देशमुख आवाज देत आहे. ती देवी आईला म्हणत असते की देवी आई, फक्त एकच मागणं आहे, कारण की मी पार्थशिवाय जगू शकत नाही. 11-11ची वेळ झालेली आहे आणि तुम्हाला काहीतरी विश मागायचं असेल तर तुम्ही ती मागू शकता, असं मला कोण म्हणेल, असं मात्र निरागसपणे काव्या देवी आईला बोलत असते. मित्रांनो, नकळतपणे काव्याचं प्रेम हे पार्थवर झालेलं असतं, परंतु त्याची जाणीव हॉस्पिटलमध्ये काव्याला होते जेव्हा पार्थचे डोळे मिटलेले असतात आणि तेव्हा सर्वांसमोर मात्र काव्या म्हणते की पार्थ, मी तुमच्यावर खूप प्रेम करते, तुम्ही मला असे सोडून जाऊ शकत नाहीत. मित्रांनो, मानिनी समोर मात्र वसू आत्या आणि रम्या असं काही चित्र दाखवतात की रम्याने किती काही गोष्टी केल्या आहेत, पार्थसाठी केल्या आहेत आणि ती काव्या काय करते, काय करत असेल, ती तर इथे नाहीये सुद्धा, कुठे दिवे लावतीये काय माहिती, असं मात्र वसू आत्या म्हणून दाखवतात. रम्याने तर किती नवस बोलले, अन्न पाण्याचा त्याग केला आहे, हे सगळं रम्या करू शकते, ती काव्या नाही. खरंच मानिनी तू चुकली आहेस, परंतु आता तो विषय नकोय, आपला पार्थ हा शुद्धीवर आला आहे. परंतु इकडे पार्थला खूप जास्त त्रास होत असतो, कारण की तिथे काव्या नसते. काव्या काव्या म्हणत पार्थला आणखीनच त्रास होतो, श्वास घ्यायला त्रास होत असतो. तिथे डॉक्टर आलेले असतात, जीवाही खूप घाबरून जातो. परंतु मित्रांनो, पार्थ मात्र काव्याचा ध्यास करत त्याची श्वास तिथेच थांबवतो आणि इकडे मात्र काव्या आता समोर आलेली आहे आणि जेव्हा काव्या पार्थला तिच्या प्रेमाची कबुली देते तेव्हा मात्र पार्थच्या हाताची हालचाल होत असते, कारण की काव्याने पार्थचा हात हातात घेतलेला आहे आणि ती पार्थला आवाज देत असते, प्रेम आहे असं सांगत असते आणि तेव्हाच पार्थची हालचाल होते. तर आता मित्रांनो, जो काही श्वास हा काव्याने पार्थचा आणलेला आहे, मरणाच्या दाढेतून हा पार्थ जिवंत काव्याने आणलेला आहे आणि त्यानंतर काव्याला प्रेमाची जाणीव सुद्धा झालेली आहे. परंतु मानिनी ही काव्याला माफ करेल का? कारण की तिचा पार्थ, तिचा मुलगा हा काव्यामुळेच तिथे जिवंत आहे हे सर्वांच्या तोंडातून तिथे येतं. विक्रम सुद्धा हीच गोष्ट मानिनीला समजावून सांगतो की ज्या मुलीला तू इथे हॉस्पिटलमध्ये सुद्धा येऊ दिलं नाहीस याचं कारण तर मला माहीत नाहीये, कारण की जेव्हा मानिनी कारण सांगत असते तेवढ्यातच इथे वसू आत्या आणि रम्या आलेल्या असतात आणि त्यामुळे आणखीन विक्रमला माहीतच नसतं की हा सगळा प्रकार आहे. परंतु मित्रांनो, जेव्हा पार्थ शुद्धीवर येतो याचं कारण काव्या असते, कारण की काव्याचं नाव घेताच आणि काव्याने प्रेमाची कबुली देताच हा सगळा प्रकार उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा धडाकेबाज प्रोमो मात्र रम्या आणि वसू आत्याची जिरवताना सुद्धा दिसणार आहे. वसू आत्याला जे काही वाटलं होतं की मानिनी रम्याबद्दल आता विचार करेल, तिचा सून म्हणून विचार करेल, कारण की आपण पाहतो की काव्याला हॉस्पिटलमध्ये सुद्धा मानिनीने येऊ दिलेलं नाहीये आणि ही गोष्ट खूप चांगली घडली आहे हे वसू आत्याला वाटत असतं. परंतु ज्या गोष्टी बदलतात त्या मात्र सगळी चक्र फिरवतात आणि त्यानंतर पार्थ आणि काव्याला एकत्र पाहून पुन्हा रम्याचा संताप होतो. मित्रांनो, पुढील भाग खूप जास्त इंटरेस्टिंग होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. काव्याची जी प्रेमाची कबुली आहे त्याचा अर्थ मानिनीला समजू शकेल का आणि त्यानंतर मानिनी काव्याच्या अफेअरबद्दल घरामध्ये सगळ्यांना सांगेल का, नंदिनीला या गोष्टी समजतील का आणि जी प्रेमाची कबुली जीवासमोर दिलेली आहे जीवा ही भावना समजू शकेल का. तर आता मित्रांनो, लग्नानंतर होइलच प्रेम या मालिकेचे लेटेस्ट प्रोमो तसेच लेटेस्ट ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.